मंडळी, एक जुनी म्हण आहे बघा, ऐकावे जनाचे करावे मनाचे. मी काय म्हणते, त्या जनाचं ऐकून काय करायचंच नाही तर त्या जनाचं ऐकायचंच कशाला? त्याच्यापेक्षा आपली आपली मन तयार करायची. ऐकावे मनाचे आणि करावे मनाचेच, कोण काय बी म्हणा. मंडळी, जर टमाट्याच्या झाडाला टमाटेच लागते, ती लिंबाच्या झाडाला लिंबच लागते, जांबाच्या झाडाला जांबच लागते, केळाच्या झाडाला केळच लागते, चिचाला चिचाच लागतात, तर या माणसालाच मिरच्या कशा लागतात अहो? मंडळी म्हणत असतात का नाही, कल करे सो आज कर, आज करे सो अब. पण आपल्यासारख्या माणसाला काय खोड लागली, सगळी काय बी काम उद्यावर ढकलायची. काय बी म्हणायचं, उद्या करू, उद्या करू, उद्या करू. पण मी काय म्हणते, काय काय काम उद्या करायच्या ऐवजी परवावर ढकला की म्हणजे उद्याचा लोड तरी कमी होईल. किती काय काय शिकवावं काय कळच ना बघा मला तर.
मंडळी, बरं झालं सगळी देव आपल्या भारतात येतील, नाहीतर ह्या श्रावण सोमवारी ह्या बायका लंडनच्या महादेवाला चला म्हणल्या असत्या. अगं त्या पप्पेचा अण्णा वाघ असून काय उपयोग झाला नाही बघ, त्याला साधी बायको बी ना.
अहो कशाला भेलो बायको त्याला, तिच्या बापाचा नाव तर वाघ मारे. मंडळी, या वर्षी शेतकऱ्यांना पैशाचं टेन्शनच घ्यायचं नाही बघा. पैसेच पैसे नुसतं मरणाचं. अहो ढिगाऱ्यानं पैसे ढिगाऱ्यानं. खोटं वाटतंय बाई, दाखवू का? थांबा जरा. हम्म, आहे तर का नाही ढिगार? कस काय वाटलं ढिगार पैशाच? अहो ही तर काहीच नाही, सगळ्या बांध आणि ढिगार ढिगार आहेत पैशाच. मंडळी, काल तहसीलवर काम होतं म्हणून तहसील मध्ये गेले तर म्हणले तिथं जन्माचं प्रमाणपत्र लागतंय. मी म्हणलं नाही माझ्याकडे नाही, म्हणले त्याच्याशिवाय कामच होत नाही. मी म्हणलं तुम्हाला काय म्हणायचंय, मी जन्मलेच नाही का? मी कशी एवढी मोठी झाले, माझं लग्न झालं, मला दोन लेकरं झाली, ती दोन लेकरं लग्नाला आली, तरी तुम्ही मला अजून जन्माचं प्रमाणपत्रच मागता म्हणजे मग तुम्ही सांगा मी कवा जन्मणार आहे का जन्मणारच नाही? म्हणते ती मेल्यावर एक सुई सुद्धा सोबत घेऊन जायला येत नाही. पण मी म्हणते सुई नेऊन तिथं काय बदगी शिवीत बसायचंय होय? एवढा मोबाईल सोबत नाही आला असता म्हणजे बरं झालं असतं बघा. मंडळी, काय काय लोकाला नुसतं दाखवायचं असतंय, आमच्या संग काही घेणं देणं नसले, पण आमच्यावर नजर मात्र त्या घुबडासारखी ठेवून असते ती.
मंडळी, मला एक जणानं विचारलं की तुझं अर्ध राहिलेलं स्वप्न पूर्ण करण्यासाठी तू काय करते? मास्तर असल्या माणसावर टुकर उठतंय बघा. आता अर्ध राहिलेलं स्वप्न पूर्ण करण्यासाठी काय करीत असतंय माणूस? तुम्हाला तरी माहित आहे का नाही काय करतय ती? बरं नसू द्या, मी सांगते की अहो मंडळी, जर समजा आपलं स्वप्न एखाद्या बारा अर्धकाचं राहिलंच, समजा राहिलं, डबल पांघरून घ्यायचं आणि झोपायचं, कसं पूर्ण होत नाही बरं? होतंय पूर्ण. काय बी आगण प्रश्न विचारायचा. आजकाल बायली सुंदर सुशील सुना करायच्या असतात, करायच्या असतात का नाही? सगळ्याली करायच्या असतात. पण मी काय म्हणते, सुंदर अन सुशील सुना होऊच शकत नाही का बरं? कस काय म्हणजे? अहो सुंदर अन सुशील पोराची नाव असतात व, मग काय पोराली सुना करून घेताव का काय? मंडळी, माझ्या माहेरच्या लोकांचा नाद करायचा नाही नाद, लय श्रीमंत आहे ती. हम्म किती म्हणजे काय विचारताव किती श्रीमंत तर काय?
किती श्रीमंत आहे ती ती
अहो एका एकाच्या दोन दोन बँकी आहेत, बँकी. हम्म
कोणती बँक आहे त्यांची?
Power bank. हम्म मंडळी, जित्यापणी जायला येत नाही आणि मेलेल्याला गेलं तरी महागारी येऊन सांगाय येत नाही. मग मी म्हणते ही स्वर्ग नरक ह्याचा शोध नेमका लावलाच कोणी? मंडळी, चपातीत मीठ कमी असू अगर जास्ती असू, गपचिप गिळून घेणारा प्राणी म्हणजे कुत्रा. कोणाकोणाच्या डोक्यात नवरा आलं लगे, सदाच चोराच्या मनात चालणं.
चुरा लिया है तुमने जो दिल को.
ना ना दिलन बिलन चोराय मला काही येडबीड लागलेलं नाही.
हो.
चोरायच्याच असलं तर किडण्या बिडण्या चोरील, पैसे तरी येतील. दिल चोरून काय करून निसतच. आपण लयदा ऐकलंय बघा, कोण बी काय बोलायला लागलं का नाही, ए बाई हळूच बोलय, भितडाला सुद्धा कान असतात म्हणते ती, म्हणते ती अशी लय जण. पण मी काय म्हणते, भिताडाला कान असते ती, पण तोंड कुठं असतंय कुणाला सांगाय? काय एवढं भिताडाला भ्यायचंय मग? बोलत जावा मोठे मोठे ना, काय नाही भिताडानं ऐकलं तरी काय नाही करीत ती, त्याला बोलाय सांगाय तोंडच नसतंय, काय करतेत कान.